नमस्कार. अथ तो ज्ञान जिज्ञासा. उपनिषदातलं तत्वज्ञान सरळ सोप्या बोली मराठी भाषेत माहिती करून घेण्याचा हा आपला कार्यक्रम. आणि आज आपण आतापर्यंत 4 उपनिषद पाहिले आणि 5व्या उपनिषदाला सुरुवात करतो. 4 उपनिषद कोणते होते? ईशावास्य उपनिषद, त्यानंतर ईश केन उपनिषद, कठ उपनिषद आणि प्रश्नोपनिषद. आता हे 5व्या उपनिषद जे आपण ओळख करून घेणार आहे, अभ्यास करणार नाहीत किंवा पूर्ण माहिती घेणार नाहीत, फक्त ओळख करून घेणार आहेत. त्या उपनिषदाचं नाव आहे मुंडको उपनिषद. दोन उपनिषद आहेत ज्यांचे नाव जवळपास सारखे सारखेच आहेत, मांडुक्य उपनिषद आणि मुंडक उपनिषद. पण मांडुक्य उपनिषदाचा विषय वेगळा आहे आणि ह्या नंतर आपण मांडुक्य उपनिषद घेऊ जे सगळ्यात छोटे. पण हे मुंडक उपनिषद एक मध्यम आकाराचं, एकदम खूप मोठे नाही आणि खूप छोटे नाही. याच्यात 67 मंत्र आहेत. आणि हे मुंडक उपनिषद असं म्हटलं की लक्षात घ्यायचं की हे एक क्रांतिकारी विचार मांडणारं उपनिषद आहे. याची अजून एक ओळख सांगायची झाली तर भारताचं शासकीय चिन्ह जे सारनाथचे सिंह आणि खाली अशोक चक्र असलेलं शासकीय चिन्ह आहे, त्याच्या खाली नेहमी लिहिलेलं असतं सत्यमेव जयते. आणि ते घोषवाक्य सांगणारं हे उपनिषद आहे. ते वाक्य ह्या उपनिषदातून आलं. शिवाय यज्ञ आणि कर्मकांड तुम्हाला मोक्ष मिळवून देणार नाहीत हे इतकं ठासून सांगणारं हे एकमेव उपनिषद आहे. हे उपनिषद अथर्ववेदातून आहे आणि मंत्रांच्या साह्याने आलेलं आहे, म्हणून याला मंत्रोपनिषद असं दुसरं सुद्धा नाव आहे, पण ते तितकंसं प्रचलित नाही. मुंडकोपनिषद म्हटलं जातं आणि मुंडक म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? पहिल्यांदा आपल्याला आपल्या बुद्धीला नीट लक्षात येणारी गोष्ट म्हणजे चप्पी. आपल्याकडे काय कधी कधी चप्पी केली जाते किंवा मुंडन कधी कधी केलं जातं. पहिल्यांदा जावळाच्या वेळेस केस काढले जातात, दुसऱ्यांदी मुंजीच्या वेळेस केस काढले जातात, तिसऱ्यांदी सोडमुंजा करताना केस काढले जातात, चौथ्यांदी संन्यास घेताना. मग मध्ये आधी अजून कुठं काही झालं तर त्यावेळेस काढले जातात, तो आपण संदर्भ धरत नाही. तर मुंडन का केलं जातं? तर मुंडन का केलं जातं? तर शरीरावर साचलेला जो मळ आहे, डोक्यात साचलेला तो वस्तारानी साफ केला जातो आणि तुळतुळीत गोटा केला जातो नवीन तिथं केस येण्यासाठी. आणि मग तसंच आहे की मनाचं मुंडन केलं जातं स्वच्छ.
आणि नवीन विचार तिथं भरवले गेलेत ह्या उपनिषदाच्या आधाराने. मनाचं मुंडन करून नव्या विचारासाठी भूमी तयार केली गेलेली आहे. आणि अजून दुसरी एक गोष्ट, चप्पी कधी केली जाते? साहेबाच्या कॅबिनमध्ये गेलं की चप्पी होती हे पक्कच माहिती की पहिल्यांदा तुमच्या चुका सगळ्या खोडल्या जातात, किती चुकले ते सांगितलं जातं आणि मग व्यवस्थित काम काय करावं लागेल ते सांगितलं जातं. तीच ह्या उपनिषदाची भूमिका आहे. मुंडकोपनिषदाचा दुसरा एक अन्वर्थ लावला जातो किंवा दुसरा प्रकारचा अर्थ सांगितला जातो. कोणता? मुंडक म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर येतं मुंडकं. मुंडकं म्हणजे काय? शिर. आपल्या शरीरात जसं शिर उच्चस्थानी आणि सगळ्यात महत्वाचं आहे, तसं हे उपनिषद उच्चस्थानी आणि सगळ्यात महत्वाचं आहे. आपल्या डोकं जितकं महत्वाचं तितकं महत्व या उपनिषदाला दिलं गेलं आहे. तर चला थोडक्यात पाहूयात की मुंडकोपनिषदात काय सांगितलंय. तर त्याचा पहिलाच मंत्र चालू होतो, तो एक परंपरा सांगतोय, गुरु परंपरा. आणि सांगताना ते सांगतात की अगोदर सगळ्यात प्रथम ब्रह्म, त्यानंतर तो तिथं म्हटलेलं आहे भुवनस्य भोक्ता, करता ब्रह्म आहे, भुवनस्य भोक्ता आहे, त्यांनी सगळे लोक तयार केले, सगळ्या लोकांचं पालन पोषण करतो. आणि हाच नंतर पुराणात काय झालं, त्याच्या तीन गुणाचे तीन देव तयार केले. देव याचा अर्थ आपण पाठीमागं पुष्कळ वेळा पाहिला की देव म्हणजे दिव्य शक्ती असणारी. कोणती? ब्रह्मदेव, महेश आणि विष्णू. ब्रह्मदेव निर्माण करणारा, विष्णू प्रतिपाल करणारा आणि महेश शंकर त्याचा संहार करणारा. तर ब्रह्मदेवानी ही सृष्टी निर्माण केली, सर्व भुवनाचं निर्मिती त्याच्याकडून झाली, हे असं सांगितलं जातं. तर मग ह्या भुवनाचा जो कर्ता आहे, जो भोगता आहे, त्याच्यापासून त्यांनी ही विद्या कुठून आली? तर यथापूर्वकल्पयेत आपण ते पाहिलं होतं की जसं पहिल्यांदा होती सृष्टी तशीच पुन्हा निर्माण करायची त्यांनी ठरवली होती. आणि ही जी सगळी विद्या आहे सृष्टीची मूळ विद्या ब्रह्मदेवानी ज्येष्ठ पुत्र अथर्व याला दिली. आणि अथर्वनी ही सगळी विद्या ब्रह्मविद्या अंगीर नावाच्या ऋषीला दिली. आता इथं पहिल्यांदा वंश परंपरा आली, नंतर गुरु परंपरा आली की गुरुनी शिष्याला दिली. मग त्याचा नंतर जो हे झाला शिष्य झाला तो भारद्वाज पुत्र सत्यावाह, आणि तिथून ती अंगिरस ऋषीकडे आली. सृष्टीचे सगळे नियम आणि ही गूढ गंभीर ब्रह्मविद्या, ब्रह्मदेवापासून आलेली ब्रह्मविद्या अंगिरस ऋषीकडे आली, हे असं पहिल्या मंत्रात पहिल्या श्लोकात विशद केलं आहे. आणि मग उपनिषदाची सुरुवात. उपनिषद म्हणजे संवाद शैली, गुरु शिष्य संवाद.
आता अंगिरसाचं इतकं महत्व सांगितल्यावर या उपनिषदात गुरु अंगिरस आहेत आणि त्यांना विचारणारा प्रश्न विचारायला कोण आला, तर त्याचं दुसऱ्या श्लोकापासून सुरुवात आहे की एक महाशाल शौनक समित पाणी होऊन यथाविधी म्हणजे समित पाणी होऊन अंगिरस ऋषीजवळ आला आणि त्याच्या ज्या शंका होत्या त्या त्यांनी विचारल्या. तर आता हे महाशाल काय, तसं तर शब्दार्थ पाहिला तर एक मोठा वाडा असणारा श्रीमंत व्यवस्थित, पण महाशाल याचा दुसरा एक अर्थ होतो की मोठा वाडा किंवा मोठं घर, कुल, घर, गुरुकुल, मोठं गुरुकुल, मोठ्या शाळेचा मुख्य असणारा डीन, तो अंगिरस ऋषीजवळ आला. म्हणजे त्यांनी किती विद्वान आहे स्वतः हे लक्षात घ्या. हे लक्षात येण्यासाठी मी इतकं विशद करून सांगितलं. आणि अंगिरस ऋषीजवळ आला अर्थात ब्रह्म जिज्ञासू, आणि त्यांनी प्रश्न केला भगवान. आता समित पाणी होऊन आला याचा अर्थ आपण यापूर्वी समजून घेतला, पण पुन्हा एकदा लक्षात घेऊ. समित पाणी म्हणजे हातात समिधा घेऊन गुरुजवळ जाणे. पहिल्यांदा प्रत्येक माणसाला त्या त्या पदाला शरण जाण्यासाठी, त्या त्या पदाच्या लोकाला भेटण्यासाठी वेगवेगळ्या परंपरा आहेत. अगदी आपल्या जवळचा लाडका अतिथी आला तर मधुपर्क आपण लग्नात पाहत होतो. राजाला भेटायला जायचं झालं तर त्याचा त्याचा प्रोटोकॉल आहे, काही ना काहीतरी हातात घेऊन राजाला भेटलं पाहिजे, राजाला काहीतरी भेट दिली पाहिजे. तसं हे समित पाणी. गुरुला भेटायला जाताना समिधा हातात घेऊन जाणं. समिधा कशाचं लक्षण आहे? समिधा म्हणजे कुठल्याही वाळक्या तिरक्या काटक्या नाही, तर एक विशिष्ट पात्रता असलेल्या यज्ञात जळण्यासाठी मदत करणाऱ्या अग्नीला अर्पण करता येतील अशा. अग्नी म्हणजे ज्ञान, गुरु म्हणजे ज्ञान. शिष्य समिधा होऊन घेऊन येतो म्हणजे समिधा होऊन येतो, तो शिकायला तयार आहे श्रद्धा भक्ती युक्त अंतःकरणाने. आणि गुरुजवळ गेला की तो सुद्धा काय होणार आहे, त्या ज्ञानाने गुरुच होणार आहे. अग्नीजवळ समिधा गेला की अग्नीच होतो तसं. तर असो, जास्त आपण जास्त खोलात न जाता पुढे सुरू करू की त्यांनी विचारलं की भगवान कशाच्या ज्ञानाने, खाली तुम्हाला तो श्लोक आलेला आहे, तर कशाच्या ज्ञानाने सर्वच ज्ञान झाले असे म्हणता येईल. प्रश्न आपले प्रश्नोपनिषदासारखंच आहे, अगदी सरळ सरळ सोपा आहे. काय शिकलं तर सगळं आलं, पुन्हा काही शिकायची समजायची काही गरज उरलीच नाही. आता हा तुम्हाला आता सांगितलं, त्याच्याकडे स्वतःचं गुरुकुल आहे, खूप मोठं गुरुकुल आहे, महाशाल म्हणलेले, खूप मोठं कुळ आहे, खूप मोठा वाडा आहे, सगळं. पण हा काय विचारतोय, काय शिकलं तर सगळं येतं. म्हणजे याला समजलेलं आहे की मला सगळं आलेलं नाही. हे ज्ञानी माणसाचं लक्षण आहे. ज्यावेळेस त्याला ज्ञान होतं, खरं ज्ञान होतं, त्यावेळेस त्याला समजतं की आपल्याला ज्ञानापैकी किती थोडं कळलं. याच्यावर वेगवेगळ्या विद्वानांचे वेगवेगळे कोटेशन तुम्हालाही माहिती असतील, पण त्याला समजतं की आपण किती अडाणीत आणि ज्ञान किती विस्तृत आहे. आणि मग अशा विस्तृत ज्ञानाची ओळख करून देण्यासाठी तो अंगिरस ऋषीसाठी आला. आणि अंगिरस ऋषीची पात्रता आता आपण गुरु परंपरा आणि वंश परंपरेने पाहिली की ब्रह्मदेवापासून आलेली ब्रह्मविद्या त्याच्याजवळ आहे.
आणि मग गुरु निवांत बसले. अर्थात योग्य त्या परीक्षा बिरीक्षा सगळं त्याचं झालं. आणि त्याच्यानंतर प्रश्नोपनिषदात आपण पाहिलं गुरु असं सहजासहजी ज्ञान देत नव्हते. तर त्या सगळ्या परीक्षा पास झाल्यावर योग्यता पाहून गुरुनी उत्तर द्यायला सुरुवात केलं. अरे फार फार महत्वाचा प्रश्न विचारला. आता आपण इंटरव्ह्यू मध्ये पाहत होतो, ये तो बहुत अच्छा सवाल है. तसं सांगून अगदी हसत म्हणले की एक नाहीये विद्या अशी की जी जाणल्याने सगळंच जाणलं किंवा पुढे शिकायचंच काही काम नाही, पुढे ज्ञानच उरणार नाही, सगळंच ज्ञान तुला झालं म्हणून समजण्यासाठी. तर अशा दोन विद्या आहेत, एका विद्येने नाही होत, दोन विद्या आहेत. आणि इथून गुरुचा उपदेश सुरू झाला. काय? दोन प्रकारच्या विद्या आहेत आणि एक त्याच्यातली पराविद्या आणि एक अपरा. परा म्हणजे पार नेणारी, अपरा आपण म्हणतो शर्ट अपरा आहे, अपरा आहे म्हणजे आखूड आहे, तिथल्या तिथंच आहे. तर पराविद्या आणि अपराविद्याचं वर्णन पुढच्या 4-5 श्लोकात आलेलं आहे. तर आता आपण इतक्या डिटेल ह्या व्हिडिओच्या संदर्भात पाहू शकणार नाही. तर सांगायचं झालं तर अपराविद्या काय? आता ह्याच्यात हा श्लोक मी खास देतोय की त्यांनी सांगितलं की चार वेद, कोणते? ऋक, साम, यजु, अथर्व, सगळे चार वेद, त्याचे ब्राह्मण, अरण्यक, अगदी हे चाललेले उपनिषद म्हणजे आणि त्याच्यानंतर वेदांग, 6 वेदांग कोणते? शिक्षा, कल्प, निरुक्त, छंद, ज्योतिष, व्याकरण, ह्या सगळ्या विद्या, त्यानंतर पूर्ण 64 कला, सगळे पुराण, जितकं म्हणून आहे तितकं ते काय आहे? अपरा ज्ञान आहे. झाला का क्रांतिकारी विचार? वेदांना हा इथं काय म्हणलं गेलेलं आहे? अपर आहे. वेदाचं संपूर्ण ज्ञान झालं, सगळं पंडित झाला तरी पूर्ण ज्ञान नाही, अपर आहे. का? तर नाहीच आहे ते. ते ज्ञान भौतिक आहे. ज्या ज्या ज्ञानाने भौतिक गोष्टीशी निगडीत आहे, इथल्या गोष्टी सांगितल्या जातात, ते ज्ञान अपूर्ण आहे असं अंगिरस म्हणतात. मग त्यांच्या दृष्टीने पराज्ञान कोणतं? तर पराज्ञान त्यांनी सांगितलं अक्षर ब्रह्म आहे. त्याचं ज्ञान असणं सगळ्यात महत्वाचं आहे. अक्षर अविनाशी ब्रह्म, ती जाणण्याची जी विद्या आहे ती पराविद्या आहे. ती विद्या तुम्हाला पार नेऊ शकते, मोक्षापर्यंत, मुक्तीपर्यंत, निश्रेयसापर्यंत पोहोचवू शकते. आपण म्हणतो ना, आपल्या मराठीत म्हण आहे कुठलं? पुस्तकी ज्ञानाने माणूस काय बनेल? पोपट बनेल. अनुभवाने काय बनेल? गरुड बनेल. तर हे अनुभवाचं जे ज्ञान आहे, पराविद्या, अनुभवाचं ज्ञान. अपरा पुस्तकाचं ज्ञान, पुस्तका ज्यांनी ज्यांनी हे केले, अगदी वेदापासूनच सुरुवात केली म्हणल्यावर बाकीच्याचे काही हे करायची गोष्टच नाही. 64 कला वगैरे वगैरे सगळं आलं, पुराण, 64 कला, सगळे शास्त्र.
सगळ्या स्मृती संहिता सगळंच अपर आहे. ते तुम्हाला ते ज्ञान देऊ शकत नाही जे ज्ञान अनुभवाने येतं. पुस्तकाने काय होतो? विद्वान होतो. आता म्हणलं जसं तो पोपट होतो. काय होईल? पण एक्सपर्ट होणार नाही. त्यानंतर एक्सपर्ट होईल पण ज्ञानी होणार नाही, गरुड होणार नाही. काय होईल? पोपट होईल. अदृश्य अग्राह्य अगोत्र अवर्णनम अचक्षुसूत्रम अपाणिपादम नित्यम विभुम सर्वव्यापक, सर्वात सुसूक्ष्म अपरिवर्तनीय असे जे आहे तर त्याचं जे ज्ञान देईल ते ज्ञान पराज्ञान आहे. तर ते कसं आहे, ते ब्रह्म कसं आहे, आता इथं वर्णन सुरू झालं. तर ब्रह्म आता आपण म्हणतो की काय, याचा विषय काय आहे उपनिषदाचा? जीव, जगत, त्यानंतर परमेश्वर, साधना आणि मोक्ष. तर जीवाचं जे ज्ञान देईल ते अपरज्ञान, परमेश्वराविषयी जे ज्ञान येईल ते पराज्ञान. तर परमेश्वर कसा आहे हे आता सगळे जे वैशिष्ट्य सांगितले, अदृश्य डोळ्यांनी दिसणार नाही, अग्राह्य पूर्ण जाणून घेता येणार नाही, अगोत्र त्याला कुणी मायबाप नाहीत, अवर्णनम ज्याचं वर्णनच करता येत नाही, अचक्षुश्रोत्रम सुसूक्ष्मम त्याला नाक डोळे कान हातपाय काही नाही, तो एकदम छोटा आहे, अपरिवर्तनीय, सगळ्याचं कारण असणार आहे. आता मग हे सगळ्याचं कारण असणार आहे, त्याचे वर्णन करण्यासाठी त्यांनी तीन दृष्टांत अंगिरस ऋषींनी शौनकाला सांगितले. गुरुचे महत्व, शिष्याचे महत्व तुम्हाला आता लक्षात येते. तर त्यांनी सांगितलं जसे कोळी, कोळ्याचा दृष्टांत आहे, कोळी जसं स्वतःमधूनच जाळं निर्माण करतो, जगताची कल्पना इथं सांगितली त्यांनी. कोळी स्वतःतून रस उत्पन्न करून जाळं निर्माण करतो आणि जाळ्याचं काम झालं तर तो काय करतो, पुन्हा स्वतःच समावून घेतो. तसं हे ब्रह्म आहे ज्याचं ज्ञान पराविद्येत येतं की तो काय करतो, ते जाळं पुन्हा स्वतःच समावून घेतो. किंवा दुसरं उदाहरण दिलं, पृथ्वीवर जशा वनस्पती आपोआप उगवतात आणि पृथ्वीतच मिसळतात, तसं हे जगत काय आहे, ब्रह्मातूनच निर्माण झालं आणि ब्रह्मातच विलीन आहे. त्यानंतर अक्षर ब्रह्मापासूनच सर्व निर्माण होता, सर्वच निर्माण होता, सर्वच पदार्थ निर्माण झाला कणात. आपण पाहिलं होतं वैशेषिक दर्शन, हा प्रत्येकाचे बारीकला बारीक सुसूक्ष्म आहे, बारीक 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 कण होतात, विघटन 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 होत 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 सगळ्यात छोटे कण होतात. अगदी आपलं शरीर सुद्धा सगळ्यात छोट्या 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 कणांनी बनलं. आपण शरीराचंच उदाहरण घेऊ लक्षात. आणि कणांनी बनलेलं आहे आणि ते कशात आहे, तर अंतराळाच्या छोट्या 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 कणात आहे. हे पंचमहाभूतांमध्ये हे कशा आहे, हा सुद्धा पंचमहाभूतातच आहे. म्हणून आपण ब्रह्मातच आहोत आणि ब्रह्मच आहोत. अर्थात या प्रत्येक तिन्ही उदाहरणावरती एक एक स्वतः स्वतःचा हे. हा पहिला दृष्टांत शंकराचार्याचा आहे, केवल अद्वैत, त्यानंतर शुद्ध अद्वैत, द्वैताद्वैत, हे तिन्ही सिद्धांत ह्या तीन उदाहरणातून आलेले आहेत. आपण त्या सिद्धांताच्या डिटेलमध्ये जायला जागा नाहीये. आणि मग सृष्टी कशी निर्माण झाली याच्याविषयी चर्चा आहे. ब्रह्माने तपाने सृष्टी निर्माण केली. हे थोडं सांख्य आणि योग दर्शन जे खास म्हणजे लक्षात ठेवायचं की हे योग दर्शनाच्या मार्गाने नेत आहे आणि समाधी आणि निश्रेयस, मोक्ष हे यांचं हे. आणि हळूहळू भौतिक जगाकडून हे काय सूक्ष्म स्थूलकडून सूक्ष्माकडे, उपनिषदाचं ते काय हेतूच तो स्थूलकडून सूक्ष्माकडे. तर त्यांनी काय त्यांनी ते योगदर्शनाच्या साध्याने सांगितलं की ब्रह्मानी तपस्या केली आणि तपस्येतून पहिल्यांदा काय केलं, अन्न तयार केलं. आता तपस्या केली म्हणजे लगेच मांडी दांडी घालून हात पाय असे करून बसले, ब्रह्म निर्गुण निराकार आहे. आणि आपण जसं म्हणतो काय की ईश्वराची लीला आहे, सहज प्रकृती म्हणजे विचार केला, संकल्प केला, मनाचा काही खेळ झाला तिथं थोडासा आणि ते त्याचं तप झालं. तपातून पुढे सगळी सृष्टी निर्मिती झाली. आता सांख्य दर्शन, इकडं काय आपलं योग दर्शन, इकडं काय पुरुष विशेष, त्याच्यानंतर पुरुष आणि प्रकृती, पुरुषाला प्रकृतीविषयी आकर्षण, प्रकृती सत्वरज तमो गुणयुक्त, आणि पुरुष फक्त चेतना, आणि चेतना आणि पदार्थ, चेतना आणि प्रकृती मिळून सृष्टी निर्मिती सुरू झाली. तसं काय पदार्थ आणि शक्ती, एनर्जी, त्याच्यातून सृष्टी निर्मिती झाली हे इथं स्पष्ट करण्यात आलं. अंगिरस ऋषी शौनकाला सांगतात कशी सृष्टी निर्मिती. तर त्याच्यातून पहिल्यांदा अन्न तयार झालं. अन्न इथं अर्थ भोग, ज्याचा भोग घेता येतो. आणि पुरुषांनी भोग घेण्याची एनर्जीनी पदार्थाकडं, मॅटरकडं अट्रॅक्ट झाली, अन्न तयार झालं. आता ही अन्न साखळी आपण पूर्ण पाहतो, सगळी सृष्टी काय एकमेकाचं अन्न आहे. आपण अन्नाला प्रजापती सुद्धा म्हटलेलं आहे, ते सुद्धा आपण मागच्या उपनिषदात पाहिलं, प्रश्न उपनिषदात, की प्रजापती कसा आहे अन्न. त्या अन्नानंतर काय झालं, प्राण निर्माण झाला. आपण पाहिलं होतं, तेच प्रश्न उपनिषदात पाहिलं होतं. काय आहे, प्राण कसा तयार होतो, तर आत्म्या शरीराची आणि आत्म्याची काय आहे, आत्म्याची ती सावली शरीरात आहे, प्रतिमा. जशी सूर्यापासून सावलीची निर्मिती होते तशी शरीर तयार झाल्यावर प्राणाची निर्मिती झाली. प्राण, मग प्राणाचं महत्व हे ते पाहिलं होतं. प्राण आला, प्राण आल्यानंतर मग ते शरीराबरोबर सहावं इंद्रिय मन, मन म्हणलं की त्याच्यात सगळे आलं, चित्त, बुद्धी, अहंकार, सगळं सगळं सगळं. मन तयार झालं. मग सत्य, सत्य म्हणजे अस्तित्व, अस्तित्वानंतर लोक, लोक म्हणजे ग्रुप, वस्तूचे काय आहेत गट. त्यानंतर मग त्या गटातून काय झालं, त्या सगळ्या वस्तूला कर्म आलं, शुची आली, अमृत आलं. मग लोकामध्ये नाम रूप आलं, आणि तिथून सृष्टी निर्मिती सुरू झाली.
इथं काय होतोय, सृष्टी निर्मितीची प्रक्रिया शौनक ऋषीला विशद करून त्याच्यावर आपल्यालाही डिटेलमध्ये सांगता येईल, पण व्हिडिओच्या वेळेअभावी आपल्याला इथं पहिला अध्याय संपतोय आणि आपल्याला इथं थांबावं लागतंय. तर दुसरा अध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सुरू करू आणि ज्याच्यात परा अपरा विद्याचं काही सांगितलेलंच आहे, पण यांनी यांची स्वतःची भूमिका मांडली आहे. जसं आपण आता म्हटलं होतं मुंडन करून नवीन विचार रुजवलेत, हे पहिल्यांदा त्यांनी काय आहे ते सांगितलं आणि मग आता इथून प्रथम मुंडकाला सुरुवात झाली. अशी 3 वेळा मुंडक होणार आहे आणि हा पहिला अध्याय इथं संपतो. नमस्कार, भेटू पुढील व्हिडिओमध्ये दुसऱ्या अध्यायासाठी.